हाय यूट्यूब फॅमिली, जय महाराष्ट्र. या आज दही धपाट्याचा बेत आहे. चला तर पीठ मळून घेतले, चार प्रकारचं पीठ घेतले. बाजरी, गहू, डाळीचं पीठ हरभऱ्याच्या आणि तांदळाचं पीठ, लसूण, खोबरं, आलं, कोथिंबीर, मिरची हिरवी, जिरी, ओवा सगळं घालून घेतलं. यात वाटून घेतलं आहे मसाला आणि कांदा, कोथिंबीर चिरून टाकली, टोमॅटो. चला तर मग चाललंय बनवायचं आता धपाटे. धपाटे बघा कसे झालेत. आज नुसता दही आणि धपाट्याचा बेत आहे. दही धपाटे बघा मस्त झालेत. खरपूस भाजून घ्यायची. निम्मे झालेत करून, निम्मे करायच्यात. हे बघा, तवा तळसून जातोय त्या फडक्याच्या याने. सुनबाई थापती आज, तिला थापायला लावले. म्हणलं कर, कशी करती बघू तो. छान बनवल्यात. तवा तापलेला असला चिकटलं फडकं किती खराब होतंय फडकं. बघा कसं काढलं बघा व्यवस्थित. कुणाकोणाला धपाटे आवडतात? थालीपीठ थालीपीठ, पण आपण तर बाबा धपाटेच म्हणतो. हे बघा कसं खरपूस भाजलंय बघा, मस्त झालेत कडक कडक कुरकुरीत. गरम गरम तर लय छान लागते ती कुरकुरीत. चला तर मग आता दही धपाटे घेतलेत खायला. या या खाऊया दही धपाटे मस्तपैकी गरमागरम धपाटे. दह्यावर छान लागतात बरं का धपाटे, कोणाकोणाला आवडतात. हे बघ, कांदा, टोमॅटो, मस्तपैकी हिरवी मिरची, जिरी, मोहरी, आलं, कोथिंबीर सगळं टाकले, ओवा, लसूण, एकदम मस्त टेस्टी लागते. गरम गरम घेतले खायला दही आणि धपाटे. या खायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन कोण असतील त्यांनी, आणि बेल बंटी वाजवायला विसरू नका.